चैतन्य अग्निपुत्र जालिंदरनाथ महाराज की जय. वर्षाकाठी डोळे भरून पाहिले येवलवाडी, वर्षाकाठी डोळे भरून पाहिली येवलवाडी, पाहिली येवलवाडी. हाती वाजे जालिंदरनाथ तुमची चिमट्याची कडी, हाती वाजे जालिंदरनाथ तुमची चिमट्याची कडी, हाती वाजे जालिंदरनाथ तुमची चिमट्याची कडी. पायरीचे करतो पूजन चिमटा उभा ठेवून, चालतो पुढे आदेश आरोळी ठोकून. गुलाब पाणी धावण्या संग जाळतो कापूरवाडी, जाळतो कापूरवाडी. हाती वाजे जालिंदरनाथ तुमची चिमट्याची कडी, हाती वाजे जालिंदरनाथ तुमची चिमट्याची कडी, हाती वाजे जालिंदरनाथ तुमची चिमट्याची कडी. शैली शिंग्याचा करती भक्त हा गजर, दुमदुमल धरती दुमदुमल सार धरती अंबर. शैली शिंग्याचा भक्त करती हा गजर, दुमदुमल सार धरती अंबर. त्यांचा त्यांचा लाडका शिष्य गाव त्यांचं मळी, त्यांचा लाडका शिष्य कानिफनाथ गाव त्यांचं मळी, गाव त्यांचं मळी. हाती वाजे जालिंदरनाथ तुमची चिमट्याची कडी, हाती वाजे जालिंदरनाथ तुमची चिमट्याची कडी, हाती वाजे जालिंदरनाथ तुमची चिमट्याची कडी. आजूबाजून स्मशान बाबा तुम्ही हो मदी, कीर्ती गाजती या तुमची त्रिखंडामधी. आजूबाजून स्मशान बाबा तुम्ही हो मदी, कीर्ती गाजती या तुमची त्रिखंडामधी. गणेश उमेश आकाशाला तुमची हो गोडी, नाथ तुमची हो गोडी. हाती वाजे जालिंदरनाथ तुमची चिमट्याची कडी, हाती वाजे जालिंदरनाथ तुमची चिमट्याची कडी, हाती वाजे जालिंदरनाथ तुमची चिमट्याची कडी. वर्ष काठी डोळे भरून पाहिली येवलवाडी, वर्ष काठी डोळे भरून पाहिली येवलवाडी, पाहिली येवलवाडी. हाती वाजे जालिंदरनाथ तुमची चिमट्याची कडी, हाती वाजे जालिंदरनाथ तुमची चिमट्याची कडी, हाती वाजे जालिंदरनाथ तुमची चिमट्याची कडी.